नमस्कार, पूजाज रेसिपीमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपण शिल्लक राहिलेल्या भाजीपासून खमंग झटपट थालीपीठ बनवणार आहोत. घाईच्या वेळामध्ये पटकन तयार होते हे थालीपीठ. तर त्यासाठी एक वाटी ज्वारीचे पीठ घेतले, अर्धी वाटी गव्हाचं पीठ, त्यामध्ये बारीक कट केलेला एक मोठ्या साईजचा कांदा टाकायचा, कट केलेली कोथिंबीर, हिरवी मिरची, एक चमचा जिरे, थोडीशी हळद, चवीप्रमाणे मीठ टाकायचं. मीठ जास्त नाही टाकायचं, भाजीमध्ये मीठ असतं. आणि शिल्लक राहिलेली भाजी टाकून पीठ मळायचं आहे. मी इथे थालीपीठ बनवण्यासाठी पालकाची गरगट्टा भाजी घेतलेली आहे. भाजी एकाच वेळी जास्त नाही टाकायची, लागेल तशी टाकून पीठ मळायचं आहे. पाणी न टाकताच आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. थोडंसं सैलसरच पीठ मळायचं, जास्त घट्ट नाही करायचं आणि हाताने व्यवस्थित दाबून मळायचं आहे, त्यामुळे सर्व व्यवस्थित एकजीव होईल. अशा प्रकारे सैल पीठ मी मळलेलं आहे. थालीपीठ बनवण्यासाठी कपडा ओला करून घेतला, त्यावरती थालीपीठ थापायचं आहे. तुम्ही तव्यावरतीही थालीपीठ थापून घेऊ शकता. आवडीप्रमाणे लहान मोठ्या साईजमध्ये थालीपीठ थापून घ्यायचं. इथे मी अशा प्रकारे थालीपीठ थापलेलं आहे आणि आतमध्ये एक छिद्र करायचं, त्यामुळे व्यवस्थित खरपूस भाजलं जाईल. तवा ठेवलाय गरम व्हायला, त्यावरती थोडंसं तेल टाकायचं. तेल सगळीकडे तव्यावरती पसरवायचं आहे, त्यामुळे थालीपीठ चिटकणार नाही आणि व्यवस्थित भाजलं जाईल. थोडंसं गरम झाल्यानंतर तयार थालीपीठ यावरती टाकायचं आहे. गॅसची फ्लेम कमी ठेवायची. वरच्या साईडनी थालीपीठ थोडंसं हडकलं की यावरती आपल्याला तेल टाकायचं आहे. सुरुवातीला साईडनी थोडंसं तेल टाकून घ्यायचं आणि वरतूनही थोडंसं तेल टाकायचं. गॅसची फ्लेम कमी ठेवून भाजायचं आहे, त्यामुळे खरपूस भाजलं जाईल. आणि खालच्या साईडनी छान असं भाजलं की मग पलटी करायचं आणि दोन्ही साईडनी आलटून पालटून व्यवस्थित असं भाजायचं आहे. छान खरपूस भाजल्यामुळे आतून कच्चं राहणार नाही आणि खायलाही छान लागतं. इथे मी अशा प्रकारे खमंग असं भाजून घेतलं आहे आणि राहिलेलेही थालीपीठ मी असेच बनवणार आहे. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणखी नवनवीन रेसिपी पाहायच्या असतील तर बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.